आज बनवायची आहे मसाला कारल्याची भाजी, ती पण अतिशय वेगळ्या पद्धतीने. आणि त्यासाठी मी कारल्याला चीर देऊन आतले जे सर्व बिया वगैरे आहेत ते सर्व काढून घेतल्या आणि कारली उकडायला ठेवली. आणि त्याच्यानंतर शेंगदाणे भाजून घेतले, तीळ आणि बडीशेपही भाजून घेतली. आणि तुमच्याकडे धने असतील तर तुम्ही तेही याच्यामध्ये घाला, टेस्ट खूप छान येईल. आणि तेही त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आणि शेवटी थोडंसं दोन चम्मच बेसनही भाजून घेतलं. आणि आज संडे आहे आणि ही कारल्याची भाजी मीही या पद्धतीने पहिल्यांदाच बनवत होते. आणि कारल्याची भाजी खूप चविष्ट झाली होती म्हणून तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. आणि भाजलेलं बेसनही मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आणि भरपूर असा लसूण घातला आणि धनिया पावडर, ठेवणीतला काळा मसाला, थोडासा किचन किंग मसाला, थोडासा गोडा मसाला आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि ओला नारळ आणि दोन तीन गुळाचे खडे आणि शेवटी घातली चिंचेचा पल्प. तुमच्याकडे जर चिंच असेल तर तुम्ही तेही घालू शकता. आणि छान असं मिक्सरवर फिरून घेतलं आणि कारल्यामधील जे बिया वगैरे सर्व जे काढून घेतलं होतं ते मी फेकून नाही दिलं आहे, हां, ते ठेवलं होतं साईडला. आणि त्याच्यामध्येच हे जे आपण मिक्सरवर मसाला बनवून घेतलेला आहे, मिक्सरवर फिरवून घेतलेला आहे, तोही याच्यामध्ये छान असा मिक्स करून घेतला. आणि कारली आपली उकडून तयार होती आणि या कारल्यामध्ये भरपूर असा मसाला भरून घेतला. आणि अशी कारल्याची भाजी ना खूप चविष्ट लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि देवच्या पप्पांच्या कॅम्पमध्ये अशी कारल्याची भाजी बनते ते मला नेहमीच सांगत असतात, त्या पद्धतीने कारल्याची भाजी बनव. पण मी नेहमीच ठीक आहे ठीक आहे म्हणून राहूनच जात होतं. आज मग म्हटलं बनवूच या, संडेही आहे, वेळ जरा थोडासा जास्त लागतो या भाजीसाठी, पण भाजी खूप चविष्ट होते. आणि कढईमध्ये भरपूर असं तेल घातलं आणि बाकीचं काहीही घालायचं नाही आहे. आणि आपण जी कारली भरून घेतली होती ती याच्यामध्ये एक एक अशी ठेवून द्यायची आणि मसालाही वरतून घालून द्यायचा आणि थोड्या वेळ एका साईडने भाजून घ्यायचं, म्हणजे जसं काय आपण तळून घेत आहे, फक्त डीप फ्राय नाही करायचं आहे, असं शॅलो फ्राय केल्यासारखं. आणि छान कारली दोन्ही साईडने परतून घेतली, छान अगोदरच उकडून घेतली होती त्यामुळे छान शिजलीही आणि छान अशा चपात्या करून घेतल्या. आणि ही कारल्याची भाजी या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप भन्नाट लागते, मला तर खूप आवडली आणि आम्हा सर्वांना तर खूपच आवडली. आणि आमचा संडे स्पेशल मेनू का कडू कारल्याच्या भाजीने खूप गोड असा झाला. आणि कारल्याची भाजी कुणालाच नाही आवडत, घरामध्ये बरेच लोक असे असतात की कारल्याची भाजी म्हटलं की नाका मुरडतात, पण तुम्ही या पद्धतीने कारल्याची भाजी बनवाल तर कारल्याची भाजी सर्वांनाच आवडेल. आणि कारल्याच्या भाजीसोबत बनवल्या छान अशा चपात्या. आणि आमच्याकडे चपातीला आतूनही भरपूर असं तेल लावलं जातं आणि वरतूनही, त्यामुळे चपाती खूप छान दिसते दिसायलाही. आणि अशा चा गरम गरम चपाती आणि कारल्याची भाजी, आहा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कारल्याची भाजी कशी बनवता हेही मला ऐकायला खूप छान वाटेल. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.